शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आनंदी शनिवार या नवोपक्रमांतर्गत बॉल आणि रिंगचा मनोरंजक खेळ. वर्ग शिक्षक आयुब कलाम शेख, प्राथमिक शिक्षक, पुणे महानगरपालिका. विद्यार्थ्यांना डोक्यावर रिंग ठेवून त्यावर बॉल ठेवायचा आणि तोल सांभाळत चालायचं हा मनोरंजक खेळ. जो अंतिम रेषेपर्यंत प्रथम पोहोचेल तो विजयी. चला तर खेळूया हा मनोरंजक खेळ.
आज उशाला दगड घेऊया रे, आज उशाला दगड घेऊया रे आणि उद्याला शब्द लिहूया रे.
आम्ही जगाचं भाग पेरणारा नाही, आम्ही हो राग मोडणारा, अभिमानाचा थाट जोडणारा, अभिमानाचा थाट जोडणारा.
देश होया रे, देश देश होया रे.
नव्या जुन्याची नाळ होऊया रे, मण्या मण्याची माळ होऊया रे, नव्या जगाचं.